Solapur येथील रेल्वे स्थानकावरून एका तरुणाने चोरलेल्या मोबाईलवरून दुपारी सव्वा दोन वाजण्याच्या सुमारास डायल क्रमांक एकशे बाराला कॉल करून स्थानकावर बॉम्ब असल्याचा कॉल केला. सदर बाजार पोलिसांसह बॉम्ब शोधक पथक, R C P railway, G R P व स्थानिक पोलीस स्थानकावर दाखल झाले. दुपारी सव्वा दोन ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत त्यांनी अख्खे रेल्वे स्थानक पालथे घातले, पण पोलिसांना काहीच हाती लागले नाही. आता तो मोबाईल बंद असल्याने कॉल नेमका कोणी केला याचा तपास लागलेला नाही. देशात युद्धजन्य स्थिती असल्याने दोन दिवसापूर्वीच पोलिसांनी रेल्वे स्थानकावर मॉकड्रिल केले होते. त्यानंतर एका तरुणाने चोरलेल्या मोबाईलवरून रेल्वे स्थानकावर बॉम्ब ठेवल्यासंदर्भात कॉल करून पोलिसांचे टेन्शन अजून वाढवले आहे. डायल क्रमांक एकशे बारावर केलेला कॉल सुरुवातीला सलगर वस्ती पोलिसांना मिळाला, पण रेल्वे स्थानकाची हद्द सदर बाजार पोलिसांची असल्याने तो कॉल तसाच संबंधितांना देण्यात आला. त्यानंतर शहर पोलिसांचे बॉम्ब शोधक पथक, श्वान पथकासह सर्वच यंत्रणा स्थानकावर पोहोचली. पोलिसांनी स्थानकावरील सर्वांच्या बॅगा, वाहने पालथी घातले. तब्बल चार ते सहा तास ऑपरेशन सुरू होते. त्यावेळी पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, सदर बाजार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक उदयसिंग पाटील, सलगर वस्ती पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमाकांत शिंदे, पोलीस निरीक्षक श्री ढवळे आदी अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते. मोबाईल चोरीचा फुटेजसाठी सोलापूर पोलीस पुण्यात रवाना. ज्यावेळी सोलापूर शहर पोलिसांना रेल्वे स्थानकावर बॉम्ब असल्याचा कॉल आला, त्यावेळी मोबाईलचे लोकेशन स्थानकावरील होते. त्यानंतर मोबाईल बंद केल्याने पुढील लोकेशन पोलिसांना समजू शकले नाही. दरम्यान तो मोबाईल कोणाचा आहे याचा शोध पोलिसांनी घेतला. त्यावेळी पुण्यातील एक अंध महिलेचा मोबाईल असल्याचे समजले आहे. तिच्याकडे चौकशी केल्यावर एका तरुणाने गुरुवारी मोबाईल चोरून नेल्याचे समोर आले. त्या अंध महिलेसोबत त्या दिवशी पुणे रेल्वे स्थानकावर कोणता तरुण होता याचे फुटेज मिळवण्यासाठी सोलापूर शहर पोलीस पुण्यात रवाना झाले आहेत.